Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
गद्दारी केलेले लोक लोकांना गद्दारी करण्यास भाग पाडतायत, असा टोला वैभव नाईक यांनी लगावला आहे.
खरं तर ह्या ऑपरेशनचं नाव टायगर ठेवण्यापेक्षा ऑपरेशन गद्दारी ठेवली पाहिजे, कारण ज्यांनी पक्षावर गद्दारी केली ते आता लोकांना गद्दारी करण्यासाठी भाग पडत आहेत. आज काही लोक त्यांच्यावर गद्दारी करतीलच, परंतु जनसामान्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला लोकांनी निवडून दिले त्या लोकांना निवडून दिलेल्याचं तुम्ही काम केलं पाहिजे. आज एखाद्या पक्षामध्ये आपण गद्दारी केली म्हणून दुसऱ्याला सुद्धा गद्दारी करण्यासाठी दबाव आणणं, प्रवृत्त करणं, यामध्ये काही जनतेचं हित नाही. आज आपण बघितलं असेल की 96,000पेक्षा जास्त कोटीची, 1000 कोटीची देयक आज ठेकेदार इतर लोकांकडे आहेत आणि त्यामुळे आज सगळी कामं विकासाची ठप्प आहे. या संदर्भात तुम्ही काहीतरी बोललं पाहिजे. निवडणुकीमध्ये जी आश्वासनं तुम्ही दिली होती ती आश्वासन कशी पूर्ण करतील यासाठी बघितलं पाहिजे आणि हे ऑपरेशन टायगरपेक्षा ऑपरेशन गद्दारी त्याला नाव दिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.